मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या चर्चेला ऊत आलाय. महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात भूकंपाचे धक्के जाणवू लागलेत. उदय सामंतांच्या नेतृत्वात शिंदे गटातील 20 आमदार फुटून भाजपात जाणार अशी चर्चा आहे. एकीकडं उलटसुलट चर्चांचे वावडे उठले असताना दुसरीकडे उद्योगमंत्री उदय सामंत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वित्झर्लंडच्या दौऱ्याच्या पहिल्याच दिवसात महाराष्ट्रासाठी मोठं यश संपादन करून आलेत. नेमकी फडणवीस आणि उदय सामंत यांनी काय कामगिरी केली, मुख्यमंत्री आणि उद्योग मंत्र्यांचा स्वित्झर्लंडचा दौरा कशानिमित्त आहे आणि या दौऱ्याचा महाराष्ट्राच्या विकासावर काय परिणाम होणार हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, नेहमीप्रमाणे विनंती की आमच्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, आता दावोसच्या बर्फानं गारठलेल्या वातावरणात महाराष्ट्राच्या यशाची चांगली चर्चा सुरू आहे. आपल्या महाराष्ट्राचं नाव परदेशात झळकावायला आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री उदय सामंत हे स्वित्झर्लंडच्या बर्फाळ दावोसला पोहोचलेत. तिथं जागतिक आर्थिक परिषदेची मोठी बैठक भरली. महाराष्ट्राला नव्या गुंतवणुकीचा हब बनवायचं हेच आपलं ध्येय आणि या परिषदेत तशाच नव्या संधींना कवटाळायला मुख्यमंत्री आणि उद्योग मंत्री तिथं पोहोचलेत. दावोस म्हणजे जागतिक आर्थिक नेत्यांचं एक व्यासपीठ, जिथं जगभरातल्या उद्योगपती आणि सरकारांचे प्रतिनिधी एकत्र येतात. इथं महाराष्ट्रानं आपलं सामर्थ्य दाखवलंय. पहिल्याच दिवशी 4,99,321 कोटींच्या गुंतवणुकीचे करार झालेत, ज्यामुळे आपल्या राज्याचं भविष्य उज्ज्वल होणार हे नक्की. पहिल्याच दिवशी महाराष्ट्रात किती रुपयांच्या गुंतवणुकीचा करार झाला हे पाहूयात. पहिलाच करार आपल्या गडचिरोलीसाठी झाला. कल्याणी समूहानं 5,200 कोटींची गुंतवणूक केली, ज्यामुळे 4,000 लोकांना रोजगार इथं मिळणार आहे. एकीकडे मागासलेला मानला जाणारा गडचिरोली आता संरक्षण ईव्ही क्षेत्रात नवं पर्व सुरू करतोय. तर महाराष्ट्राचा एक मोठा भाग म्हणजे 3 lakh कोटींचा सामंजस्य करार केलाय.
JSW
हा करार स्टील, नवीनीकरण ऊर्जा, सोलर वेफर, बॅटरीज, सिमेंट अशा क्षेत्रांमध्ये आहे. यामुळं नागपूर आणि गडचिरोलीसारख्या भागात मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होईल. सज्जन जिंदाल यांनीही महाराष्ट्राच्या ईज ऑफ डुईंग बिझनेस धोरणाचं कौतुक केलंय. देवेंद्रजीच्या नेतृत्वात महाराष्ट्रात ईज ऑफ डुईंग बिझनेस उत्तम प्रकारे राबवलं जात आहे. यामुळं गुंतवणूकदारांसाठी हा हक्काचा प्रदेश बनलाय आणि एकदा महाराष्ट्रात आले तर परत जाऊ इच्छित नाही असं फडणवीस यांनी सांगितलं, असं जिंदाल म्हणाले. तसंच दावोसच्या थंड वातावरणात सज्जन जिंदाल हे म्हणाले की बाहर बर्फ है लेकिन अंदर गर्मी है.
आता मंडळी, या विधानाचा अर्थ महाराष्ट्राच्या उद्योग मैत्रीपूर्ण धोरणांवरून आहे.
JSWनं
3 लाख कोटींचा करार करून महाराष्ट्राच्या औद्योगिक प्रगतीला गती दिली. स्टीलपासून सोलर वेफरपर्यंत अनेक गोष्टींसाठी हा करार महत्त्वाचा ठरणार आहे. यामुळे 92,235 नवे रोजगार निर्माण होतील. दावोसच्या परिषदेतील इतर मोठ्या करारांमध्ये Reliance Infrastructure, Balasore Alloy, Blackstone, Bisleri International यासारख्या कंपन्यांचा समावेश आहे. Logistic, IT, green energy, green hydrogen या क्षेत्रांमध्ये या कंपन्यांनी गुंतवणुकीची तयारी दाखवली आहे. आता फ्युल स्किल टेक युनिव्हर्सिटी ही युवकांसाठी सुवर्ण संधी आहे. फ्युल म्हणजे Friends Union for Energising Lives यांनी पुण्यात एक स्किल टेक युनिव्हर्सिटी सुरू करण्याचा प्रस्ताव मांडलाय, ज्यामुळे 5,000 युवकांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स, डिजिटल मार्केटिंग आणि बिझनेस अनालिटिक्स सारख्या कौशल्यांमध्ये प्रशिक्षित होण्याची संधी मिळेल. या सर्व कराराच्या माध्यमातून 4,99,321 कोटींच्या गुंतवणुकीतून थेट 92,235 रोजगार निर्मिती होणार आहे. त्याशिवाय अप्रत्यक्ष रोजगाराच्या संधी तर हजारोंच्या संख्येने वाढणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की महाराष्ट्र आता केवळ मुंबईपुरता मर्यादित राहणार नाही. गडचिरोली, नागपूर सारखे भागही विकासाच्या मुख्य प्रवाहात येतील. मंडळी, महाराष्ट्राचं दावोस मॉडेल आता देशभर गाजतंय. फडणवीस आणि सामंत यांच्या प्रयत्नामुळं महाराष्ट्रानं प्रगतीचं नवं पर्व सुरू केलंय. रोजगाराच्या संधी, गुंतवणुकीचा ओघ आणि विकासाचा वेग यामुळं महाराष्ट्र पुढच्या काही वर्षात देशाचं आर्थिक केंद्रबिंदू बनेल यात शंका नाही. एकीकडं उदय सामंतांच्या नेतृत्वात शिंदे गटातील 20 आमदार फुटून भाजपात जाणार अशी चर्चा, तर दुसरीकडं उद्योगमंत्री उदय सामंत आणि देवेंद्र फडणवीस यांच्या जोडगोळीनं 4,92,321 कोटींची गुंतवणूक महाराष्ट्रात दावोसमधून खेचून आणली. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमचं मत, प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.